हॅलो, सर्वांना जय भीम. आज 25 डिसेंबर 2024 हा एक मनुस्मृती दहनाचा दिवस आहे आणि आपण तो दरवर्षी या ठिकाणी साजरा करत असतो, कारण याला मानवतेच्या अधिकाराची एक मोठी झालर आहे आणि बाबासाहेबांनी जो अस्पृश्यतेचा लढा लढवला आहे, महिलांच्या मुक्तीचा जो लढा लढवला आहे, त्याच्यातला हा एक महत्त्वाचा भाग आहे. मी ॲडव्होकेट अरुण सुरवाडे.
काय सांगाल, मनुस्मृती दहन दिवस 25 डिसेंबर हा नेहमीच साजरा केला जातो. या अनुषंगाने बाबासाहेबांनी जी मनुस्मृती दहन केलेली आहे, तर नेमकं मनुस्मृती दहन करण्यामागचा काय हेतू होता, काय उद्देश होता, काय सांगा?
मनुस्मृती दहन हा दिवस जो आहे तो फक्त भारताच्याच राजकारणात नाही तर जागतिक राजकारणासाठी सुद्धा तो महत्त्वाचा आहे. कारण बाबासाहेबांनी जे पाण्यासाठी महाडला आंदोलन केलं, अस्पृश्यांना पाण्याचं मिळत नव्हतं, त्यासाठी त्यांनी जो आंदोलन केलं, तर ते आंदोलन केल्यानंतर त्या अस्पृश्यांना मारहाण करण्यात आली ज्या ठिकाणी, आणि नैसर्गिक जे अधिकार आहेत, पाणी, अन्न, हवा, ते नैसर्गिक अधिकार पाणीसुद्धा दलितांना मिळू नये अशी या ठिकाणी हिंदूंची ती परंपरा होती. आणि त्या दृष्टिकोनातून बाबासाहेबांनी एक विचार केला की आपल्याला ही रूढी मोडायची असेल तर आपल्याला फार मोठं आंदोलन या ठिकाणी उभारावं लागेल. आणि त्यानंतर बाबासाहेबांनी 3 एप्रिल 1927 रोजी बहिष्कृत भारत नावाचा पेपर काढला आणि त्या पेपरमधून बाबासाहेबांच्या आंदोलनावर जे लोक टीका करत होते त्या लोकांना बाबासाहेबांनी बहिष्कृत भारतातून उत्तर दिलं आणि हिंदूंचे जे धर्मग्रंथ आहेत त्याच्यावर प्रचंड बाबासाहेबांनी टीका केली आणि या धर्मग्रंथामध्ये कशी विषमता आहे ती त्यांनी समजून सांगितली. आणि महाडच्या सत्याग्रह संबंधात 3 मोठे अग्रलेख बाबासाहेबांनी बहिष्कृत भारत या पेपरमध्ये लिहिलेले आहेत. महाडचा सत्याग्रह आणि बहिष्कृतांची जबाबदारी, महाडचा सत्याग्रह आणि इंग्रजांची जबाबदारी, महाडचा सत्याग्रह आणि हिंदूंची जबाबदारी, अशा त्या 3 अग्रलेखांमध्ये बाबासाहेबांनी ही जी रूढी होती त्या रूढीवर प्रचंड टीका केली. पण त्याच्यानंतर बाबासाहेबांना असं दिसून आलं की एवढ्यावर काम भागत नाही, कारण लोकांना हा जो प्रश्न आहे तो प्रश्न मिटवायचा असेल तर ज्या धर्मग्रंथाच्या आधारे हे लोक असे वागतात तो धर्मग्रंथ जो आहे मनुस्मृती, मनुस्मृती हा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथाच्या आधारावर हे लोक असे वागतात आणि अस्पृश्यांवर आणि दलितांवर, महिलांवर त्या ठिकाणी ते अत्याचार करतात. तर ही जी मनुस्मृती आहे त्या मनुस्मृतीमध्ये महिलांना कुठल्याही प्रकारचे अधिकार नव्हते. ती लहानपणापासून ती वडिलांच्या अधिकारात असली पाहिजे, मोठं झाल्यानंतर नवऱ्याच्या अधिकारामध्ये, आणि अशा पद्धतीने ते होतं आणि त्यांना कुठल्याही प्रकारची महिलांना त्या ठिकाणी स्वातंत्र्य नव्हतं.
आणि त्यांना कुठल्याच प्रकारचे अधिकार नव्हते. तर बाबासाहेबांनी मनुस्मृती दहन करून हा विचार केला या ठिकाणी की आपण हा जो मुख्य ग्रंथ धर्मग्रंथ आहे त्याचा निषेध करायचा आहे आपल्याला, आणि एखाद्या गोष्टीचा निषेध करायचा असेल तर त्या त्या पुस्तकाचं दहन केलं पाहिजे, तो निषेध व्यक्त झाला पाहिजे आणि ते निषेध व्यक्त झाल्यानंतर त्याचे पडसाद सगळीकडे जातील. आपल्या मनातली जी भावना आपल्याला सांगायची आहे ती भावना या निमित्ताने सर्व जनतेमध्ये पोहोचेल, आपल्या स्वतःच्या लोकांमध्ये सुद्धा पोहोचेल आणि त्या दृष्टिकोनातून हे सामाजिक बदल या ठिकाणी घडून मनुस्मृती दहन करण्याच्या अगोदर बाबासाहेबांनी ती महाडला दुसरी परिषद भरली होती. पहिली परिषद ती झाली 19 मार्च आणि 20 मार्चला 1927ला महाडला 14 तळ्याच्या सत्याग्रहाची झाली. नंतर दुसरी परिषद जी घेतली त्यांनी बाबासाहेबांनी ती 25 डिसेंबर 27ला घेतली आणि त्या परिषदेमध्ये त्यांचे जे दलितेतर सहकारी जे होते, दलित तर होतेच पण दलितेतर सहकारी होते त्यांचे चित्रे, सहस्रबुद्धे, त्या लोकांनी सुद्धा बाबासाहेबांना या ठिकाणी मोठं सहकार्य केलं आणि त्या ठिकाणी ते बुडा खा मुसलमानाच्या याच्यामध्ये जागेमध्ये ही परिषद भरली होती आणि त्या परिषदेमध्ये सहस्रबुद्धे नावाचे जे ब्राह्मण गृहस्थ होते त्या ब्राह्मण गृहस्थाने ती मनुस्मृतीचं एक एक पान वाचलं आणि जो चौथरा केला होता त्या ठिकाणी जाळ तयार करण्यात आला आणि त्या ठिकाणी एक एक पान वाचून त्या ठिकाणी ते जाळण्यासाठी टाकलं जात. अशा रीतीने बाबासाहेबांनी ही जी क्रांती केलेली आहे त्या क्रांतीला इतिहासामध्ये जोडच नाही, तोडच नाही कुठल्याच प्रकारची. आणि बाबासाहेबांना जी सत्याग्रह करण्यामुळे जी प्रसिद्धी मिळाली होती त्या प्रसिद्धीचा पुढचा भाग हा म्हणजे असा आहे की मनुस्मृती दहनाचा आहे. आणि या मार्चच्या 14 तळ्याच्या सत्याग्रहामध्ये बाबासाहेबांना मनुस्मृती किंवा धर्मग्रंथामध्ये जी विषमता आहे, अस्पृश्यता आहे, महिलांच्या विरोधातला आहे, त्याच्यासाठी त्यांनी बदलापूरचे त्यांचे जे मित्र शास्त्री, त्या पालय शास्त्रींची त्यांनी मदत घेतली होती. कारण 14 तळ्याचा सत्याग्रह झाल्यानंतर बाबासाहेबांवर कोर्टामध्ये केस टाकण्यात आली होती की बुवा तुम्ही तळं बाठवलं आमचं, तर ते तळं बाठवलं तर हे तळं सार्वजनिक आहे, खाजगी तळं नाही, हे बाबासाहेबांना कोर्टामध्ये सिद्ध करायचं होतं. बाबासाहेबांची महाडच्या कोर्टामध्ये साक्षी झाली आणि त्या साक्षीसाठी त्यांनी ह्या पालय शास्त्री जे बदलापूरचे राहणार होते त्यांची मदत घेतली आणि त्यांनी त्यांना पुरावे दिले सगळे, मनुस्मृतीमध्ये असं असं दिले, अस्पृश्यतेला कुठल्याही प्रकारचा आधार नाही. आणि बाबासाहेब मग ती केस ती चालली, पुन्हा ठाण्याच्या हायकोर्टामध्ये गेली. नंतर ती 10 वर्ष झाल्यानंतर 37 साली तिचा निकाल लागला आणि बाबासाहेबांचा तो हक्क मान्य झाला पाण्याचा सत्याग्रहाचा. आणि दहनाचा जो झाला सत्याग्रह, तर त्याचं शेवटचं एंड म्हणजे शेवट त्याचा कुठे झाला तर बाबासाहेबांनाच घटनेच्या निर्मितीचं काम देण्यात आलं आणि बाबासाहेबांनी त्या घटनेच्या निर्मितीमध्ये महिलांना सर्व प्रकारची मतदानाचा सुद्धा अधिकार न मागता, कुठल्याही प्रकारची मागणी न असताना सुद्धा बाबासाहेबांनी सर्व मतांना, सर्व जनतेला, सर्व नागरिकांना एका मताचं एकच मूल्य आणि प्रत्येक माणसाला एकच मत देता येईल एवढा अधिकार त्यांनी त्या ठिकाणी दिला आणि सर्वांना समानता निर्माण केली. आणि त्यावेळेपासून ही जी मनुस्मृतीच्या दहनाचा प्रकाराचा शेवट राज्यघटनेमध्ये आणि सगळे कलम त्याच्यामध्ये आलेले आहे आणि बाबासाहेबांनी या ठिकाणी अशा पद्धतीचा हा एवढा मोठा घडवून आणलेला आहे. त्याबद्दल बाबासाहेबांचे दलितच नाही तर संपूर्ण नागरिक आणि विशेष करून महिला ह्या कायमस्वरूपी ऋणी राहतील आणि बाबासाहेबांचं नाव त्यांना घ्यावंच लागेल आणि बाबासाहेबांचं ऋण त्यांना मान्य करावंच लागेल.